कबीर का तो हर दिन ही मैं गुण गाता हूँ और हमेशा उनकी तस्वीर अपने दिल में समाता हूँ. भगवान गौतम के चरणों में झुक जाता हूँ. यहाँ पे बैठे मेरे भाई बहनों को हाथ जोड़कर जय भीम करता हूँ. त्यामुळे साजन विशाल या जोडीकडून तुम्हा सर्वांना फार की आमचा आज कार्यक्रम ऐकायला ते बसलेले आहेत आणि म्हणून जास्त वेळ न घालवता जास्तीत जास्त कार्यक्रम कसा करता येईल हे बघणारे आम्ही. म्हणून की कोई कहे सलमान तो कोई कहे शाहरुख, कोई कहे मैं ऐश्वर्या की जान हूँ, अरे मैं तो एक सच्चा जय भीम वाला, मैं तो श्री बाबा साहब का फैन हूँ. दीवानी दीवानी अरे चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी. कारण रडायचे दिवस गेले, आता आम्ही खदखदा हसायला लागलो. आहेत का आता दिवस आपल्यावरती रडायचे? आहेत का? हाताने नाही, तोंडात सांगायचं. आहेत का? नाहीत ना? रडायचे दिवस गेले, आता आम्ही खदखदा हसायला लागलो. लाखो करोडोंच्या गर्दीमध्ये आज आम्ही घुसायला लागलो. आमच्या नादी लागणाऱ्यांच्या बोकांडी आम्ही बसायला लागलो. अरे भटा बामणापेक्षा भारी अजय भीमवाले आम्ही दिसायला लागलो. मग मला एक प्रश्न विचारायचा आहे की आज आम्ही तुम्ही आम्ही जर आज इतकं भारी दिसतोय तर बाबासाहेब काय दिसत असतील? त्या होत्यात बाबासाहेबांवर पन्नास करोड फिदा झाले असते. ती तुलनाच करू शकत नाही आपण. ज्ञानापासून सगळ्या गोष्टीवर. अरे चांद भी शर्माए.
जब बाबा मुस्कुराए,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं मेरे भीम जी की दुनिया दीवानी.
क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
दीवानी
दीवानी दीवानी दीवानी दीवानी दीवानी दीवानी दीवानी.
अरे दीवानी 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 दीवानी.
दीवानी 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 दीवानी.
दीवानी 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 दीवानी. दीवानी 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 दीवानी. दीवानी दीवानी दीवानी. क्या बताऊं कि मैं कहानी, क्या बताऊं कि मैं कहानी, अरे क्या बताऊं कि मैं कहानी. म्हणजे हिमालयासारख्या महापुरुषासारख्या या व्यक्तीसाठी मज पामरानं काय बोलावं? मोठमोठ्या विद्वानांनी बाबासाहेबांसाठी बोलून ठेवलेलं आहे, मी काय बोलावं? प्रल्हाद शिंदे म्हणायचे की अथांग ज्याची बुद्धिमत्ता, ऐसा ना नेता होणार आता. मी नाही म्हणत, प्रल्हाद शिंदे म्हणायचे की अथांग ज्याची बुद्धिमत्ता, ऐसा ना नेता होणार आता. अरे ज्याचे जगात भव्य स्थान आणि एक भीमराव आंबेडकरामुळे हा जिवंत हिंदुस्तान, हा जिवंत हिंदुस्तान, हा जिवंत हिंदुस्तान. क्या बताऊं कि मैं कहानी, अरे क्या बताऊं कि मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं कि मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
क्या बताऊं कि मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी. क्या बताऊं कि मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया। समाज को उन्होंने रास्ता दिखाया, समाज को उन्होंने रास्ता दिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया, पढ़ना पढ़ाना उसी बाप ने सिखाया। अरे गुण तेरे गाँव में दौड़ा चला, मैं दौड़ा चला, गुण तेरे गाँव में दौड़ा चला, अरे गुण तेरे गाँव में दौड़ा चला, गुण तेरे गाँव में दौड़ा चला, गुण तेरे गाँव में दौड़ा चला, ए गुण तेरे गाँव में दौड़ा चला, गुण तेरे गाँव में दौड़ा चला, समुद्र में है जितना पानी, समुद्र में है जितना पानी, मेरे भीम की।
हेच गाणी आजच्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी बिनेदार साहेब नगरसेवक यांच्याकडून सुद्धा दोन हजार रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. जरा जोरात टाळून आपण त्यांचं स्वागत स्वागत करायचं आणि खास आजच्या ह्या सुंदर मैफिलीतला अजून एक गीत पुन्हा एकदा या जोडीच्या वतीनं या मंचावरती सादर केलं जातं.
बघा काय करू बघा.
काही भीमगीतं या मंचावरती आपण ऐकणारच आहोत. त्याचबरोबर त्यांच्या आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशात ज्यांची नवीन गाणी आज युट्यूबच्या माध्यमातून गाजत आहेत ती सुद्धा गाण्यांची फरमाईश या मंचावरती पूर्ण केली जाणार आहे. त्याच्यावर सर्वांनी नोंद घ्यावी. आणि खास सुंदर अशा ह्या मैफिलीतलं अजून एक सुंदर असं गीत या मंचावरती संपन्न करतात हे महाराष्ट्राचे ख्यातनामा जोडी साजन आणि विशाल.
झालं तुमचं?
उपस्थित आपल्या सगळ्यांचं आजच्या ह्या नवीन पनवेल रायगड भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं आयोजित सुंदर असा हा सन्माननीय ॲडव्होकेट नगरसेवक सन्माननीय प्रकाशजी बिनेदार साहेब यांच्या संयोजनातनं सुंदर असा हा भीमजयंती महोत्सव संपन्न होतोय. आजच्या ह्या महोत्सवातलं हे पुष्प महाराष्ट्राची ख्यातनाम जोडी साजन आणि विशाल यांच्या वतीनं गुंफण्यात येतं. त्या मैफिलीतलं सुंदर असं हे अजून एक गीत.